नमस्कार दोस्तांनो, लय जण म्हणले हनुमान दादाचा व्हिडिओ का आला नाही? त्याचं कारण माझं हे अर्ध डोकं लय दुखत होतं आणि डोळं पण लाल भडक झालं होतं, त्याच्यामुळं मी काय काल व्हिडिओ करू शकलो नाही. आज बघा, ह्या आपल्या दुसरी खोली बांधलेली आहे का, हो का, ह्या जुन्या घरालाच ह्या नवीन खोलीलाच चिटकून आपली एक खोली बांधलेली आहे बघा, एकदम भारी बांधलेली. आणि हो का, असा कोबा केला आहे बघा. कोब्याला आज काय पाणी मारलं नाही अजून, आता मारायचं आहे. कसा आहे कोबा बघा बरं. आता काय नुसती ह्याच्यात फरशी टाकायची. लय खतरनाक हॉल झाला आहे. आता ही लावलेल्या इटा ज्या आहेत त्या का, हे खिडकी लय जणांच्या कमेंट आल्या त्या, दादा ह्या खिडकीच्या इटा का काढल्या नाहीत? तर आता इटा काढायच्या बघा, पाणी मारलेलं आहे ह्याला, आता इटा काढून घ्यायच्या. इकडं ह्या हॉलमध्ये सुद्धा भरपूर हॉल मोठा झाला आहे आणि हवाही भरपूर येते, पाठीमागून सुद्धा हवा भरपूर येते. आता ही पाठीमागं जी आहे का, इकडून झाडाची एक लाईन लावायची, कारण का झाडाची गर्द सावली इथं आली पाहिजे आणि मस्तपैकी ऑक्सिजनसुद्धा इथल्या इथं आपल्याला भेटला पाहिजे. आजारी पडलं की काय सुचत नाही बघा, आणि त्या डोकं दुखायला लागलं की निम्मं हातपायच गळाटतील. आता मी जवळजवळ 9 ते 10 महिने झालं आजारी पडलो नाही. आता ही काल कणकणी आली तरी मी काय केलं माहिती आहे का, दवाखान्यात गेलोच नाही, झेंडूबाम लावला ह्या संपूर्ण कपाळाला, ह्या मानाला लावला जाम आणि दडपून झोपलो. ते आज जरा बरं वाटायला लागले, म्हणून म्हणलं आज व्हिडिओ करावा. तर आता मित्रांनो, ह्यात आपल्याला फरशी बसवायची ह्या घरामध्ये. तर कोणत्या कलरची फरशी बसवावं, साधी फरशी बसवावं का स्टाईलची फरशी बसवावं? बरं, स्टाईलची फरशी बसवायची झाली असेल तर तुमच्या पसंतीचा कलर कोणता आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे तुम्ही सांगितलं बाबा ह्या अमुक अमुक कलरची फरशी आणा, स्टाईल आणा, तर आम्ही नक्की आणण्याचा प्रयत्न करू. म्हणजे कसं माहीत आहे का, एकमेकाचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतंही काम चांगलं उत्तम दर्जाचं होत नाही. म्हणून काम ऐकायला पाहिजे. किती मंजूर हवा, गार हवा इथे बघा, बरं वाटतंय बघा. गार हवा म्हणलं की इतकं भारी वाटतंय की बोलायचं काम नाही. हा दोस्तानो, लय तुम्हाला सांगतो, ऊन तर इतकं भयानक पडतंय. आणि आजारी पडण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का? ह्या हवामानातला बदल. तुम्हाला सांगतो, इतकं ऊन पडतंय आमच्याकडे तर जवळजवळ 46 डिग्री सेल्सिअस तापमान. आता अचानक ऊन पडलं बघा. ऊन पडल्यामुळंच आजारी पडते माणूस हो. ऊन जर नाही पडेना तर तुम्हाला सांगतो, माणूस कधीच आजारी पडत नाही. बरोबर आहे का नाही? त्यामुळे तुम्हाला सांगतो, उन्हात दुपारी 12 ते दुपारी 3 वाजेपर्यंत घराच्या बाहेरच पडायचं नाही. मग तुम्हाला सांगतो, आजारी पडत नाही. बाहेर लय उन्हात गेलं का थंड पाणी पिऊ वाटतं आणि थंड पाणी जर अति पिलं आपण तर आपल्या रक्तवाहिन्या ज्या असतात, शिरा, ते फुटू शकतात आणि मग हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. त्यामुळं नागरिकांनी दुपारी बाहेर पडू नका. उन्हापासून संरक्षण पाहिजे, बचाव केला पाहिजे. जाट झाडाखाली बसलं पाहिजे, कारण का हवा म्हणजे आपला श्वास, आपला श्वास म्हणजे आपलं जीवन. जीवन हे पुन्हा पुन्हा नाही, जीवन हे फुलपाखरासारखं असं, फुलपाखरासारखं जीवन असं. म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपलं शरीर सांभाळा, आपलं शरीर चांगलं सांभाळलं पाहिजे. शरीर चांगलं असेल तर सगळ्यात मोठी संपत्ती. शरीर चांगलं नसेल तर संपत्तीला काय पेटवायचं आहे का? म्हणून म्हणतो दोस्तानो, व्यायाम करा, उन्हात फिरू नका, कष्ट करा, मग कष्टाला नेहमीच फळ येतं. तर दोस्तानो, हे आपलं घर तुम्हाला कसं वाटतंय हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही म्हणत असाल ही कमेंट वाचत नाही, मी प्रत्येकाच्या कमेंट वाचतो, लक्षात ठेवत जा.